नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनल. बघा ताईंनो, आज दहा ऑक्टोबर, आज आपल्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज आपल्या अंगणवाडीमध्ये आपल्याला E C C दिवस हा आयोजित करायचा आहे. त्याच्या संदर्भात परिपत्रक आलेलं आहे आणि E C C दिवस हा जो दहा ऑक्टोबरचा आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण हा E C C दिवस होणार आहे. कारण की या दिवशी ऑक्टोबर महिन्याची जी थीम आहे ती थीम खूपच महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. आरंभ नवचेतना पालक मेळावा या थीममध्ये आपल्याला साजरा करायचा आहे. आपला हा विषयच आहे, त्यामुळे तो कशा पद्धतीने साजरा करायचा, काय करायचं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे हे आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य युनिसेफकडून आलेले हे परिपत्रक आहे. बघा ताईंनो, विषय बघा, आरंभ नवचेतना पालक मेळावा झिरो ते तीन वर्ष वयोगटातील. ठिकाण बघा, मोकळे मैदान. मोकळ्या मैदानामध्ये हा जो कार्यक्रम आहे तो घ्यायचा आहे. झिरो ते तीन वर्षांच्या काळ हा बालकांच्या विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. हे जनसामान्यात रुजवायचं आहे. पूर्व उद्दीपन कृती, खेळ, संवाद याचे महत्त्व पालकांना समजणे, बालकांच्या सर्वांगीण विकासात पालक समुदाय आणि यांचा सहभाग सुनिश्चित करणे व त्याकरिता पालकांना सजग आणि सक्षम करणे हा त्याचा मेन उद्देश आहे. साहित्य बघा, याच्यासाठी काय लागणार आहे. पालक मेळाव्याकरिता लागणारे साहित्य आधीच तयार करून ठेवायचं आहे. अपेक्षित साहित्य बघा, विविध स्टॉलचे साहित्य, भविष्याचे झाड, फळाच्या आकाराच्या कोऱ्या चिठ्ठ्या, पाळण्यावर पाळण्यावरचे झुंबर, खेळघरातील साहित्य, आरसा, मायेचा घाससाठी चित्र, पोषण आहार, काय खाऊ नये स्टॉलचे साहित्य, सेल्फी पॉईंट, वयोनुसार उपक्रमाचे साहित्य, उदाहरणार्थ आकाराचे कार्ड, रंगाचे कार्ड, घरातील वाटी, चमचा, परिसरातील वस्तू, खडे, पाने, फुले इत्यादी व इतर स्टॉलसाठी आवश्यक साहित्य आपल्याजवळ असणे आवश्यक आहे. दोन नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, चार्ट, भित्तीपत्रिका, मेंदूचे जाळे, खेळ व संवादाविषयी, मेंदू मेंदूची वाढ व शारीरिक वाढ, नवजात बालकांमधील मेंदूच्या विकासाचे टप्पे, आहार व पोषणबाबत चार्ट, माता व बालसंगोपन कार्ड, लसीकरण तक्ता, वृद्धी संनियंत्रण तक्ता. तर बघा, हे तक्ते सर्व आपल्या अंगणवाडीमध्ये अवेलेबल असतातच. पूर्वतयारी बघा कशी करायची आहे. सत्रात आवश्यक साहित्य, चार्ट तयार असावे. निमंत्रित व्यक्तीची यादी करून स सत्रेची वेळ, स्थळ व दिनांक पालकांना आदल्या दिवशी सांगायचा आहे. जवळ असलेल्या तीन ते चार अंगणवाडी केंद्र मिळून सुद्धा आपण हा आरंभ पालक मेळावा आयोजन क करू शकतोय. किशोरवयीन मुली, मुले, युवक मंडळ, शिक्षण संस्था, बचत गट इत्यादी सर्व घटकांचा याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. सर्वात प्रथम अंगणवाडी सेविका यांनी पालकांनी काय करायचे नाव नोंदणी करायची आहे आणि सेल्फी काढून पुढील प्रत्येक स्टॉलला भेट देण्यास सांगायचं आहे. अंगणवाडी ताईस माहीत असल्यास झिरो ते तीन वर्ष वयोगटातील बालकांसाठी माहिती देणारे स्टॉल लावायचा आहे. यासाठी मुख्य सेविका यांची मदत व मार्गदर्शन घ्यायचे आहे. प्रत्येक स्टॉलवर सेविका किंवा मदतनीस यांनी थांबायचं आहे. पालकांना स्टॉलवरील खेळामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे आणि त्यांना आवश्यक ती माहिती सांगायची आहे. मेळाव्यामध्ये काही स्टॉलबाबत माहितीसुद्धा सांगायची, जसे की भविष्याचे झाड, भविष्याच्या झाडाबद्दल सुद्धा अंगणवाडी सेविकेंनी माहिती सांगायचं आहे. त्याच्यानंतर बघा दोन नंबरचा स्टॉल असणार आहे आपला मायेचा घास. या मायेच्या घ्या घासासंदर्भात सुद्धा पालकांना सांगायचं आहे. बालकांशी मोबाईल न न दाखवता बालकांशी संवाद साधत गरजेनुसार बाल खाऊ शकेल असा मायेने घास हा भरवला पाहिजे असं सांगायचं आहे. तिसरा स्टॉल बघा, आरशासमोर मी कसा दिसतो. कागदाच्या टोप्या किंवा घडी कामाचे चष्मे करून ते बालकांना लावण्यास द्यायचं आहे. आरशामध्ये त्याला बघायला लावायचं आहे आणि पालकांना देखील पालकांनी देखील या उपक्रमात सहभाग घ्यायचा आहे. चौथा बघा स्टॉल आहे तो विविध विकासाच्या कृती, जसे की कपड्यांच्या घडी, घडीकाम, तसेच आकार वेगळे करणे, विविध रंग वेगळे करणे, वाट्यांचा मनोरा हे ह्याचे स्टॉल लावायचे आहे. पाच नंबरचा बघा खेळघर किंवा बाहुलीघर. मुले खेळातून शिकत असतात. खेळातील मुलांना खेळ खूप आवडतो. खेळघरात मुले आपल्या इच्छेप्रमाणे खेळतात, त्यामुळे त्यांचं अनुकरण नाटक करून आपल्या मनातील भावना त्या व्यक्त करतात. सहा नंबरचा स्टॉल बघा पौष्टिक आहार, काय खावे काय खाऊ नये याच्या संदर्भात असा पौष्टिक आहाराचा सुद्धा हा स्टॉल लावायचा आहे, जेणेकरून पालकांना व बालकांना व्यवस्थित सर्व माहिती समजेल. मुले नि निरोगी, सुदृढ, हुशार आणि पुढील आयुष्यात यशस्वी होण्याकरिता बालपणीच त्यांना समतोल चौरस घरचा पुरेसा आहार व सोबत बालकांशी संवाद साधणे, वयानुसार खेळ खेळणे हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर बघा हे सर्व कार्यक्रम मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेले आहेत. हे सर्व कार्यक्रम घेतल्यानंतर समारोप करायचा आहे. आरंभ नवचेतना पालक मेळाव्यात सहभागी झाल्याबद्दल पालकांचे अभिनंदन करायचे आहे, आभार मानायचे आहे आणि पालकांचे अभिप्राय मानून त्यांची आपल्या नोंदवहीत त्यांची नोंद घ्यायची आहे. आणि याच पद्धतीने स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवलेला आहे, त्याचा थोडासा भाग मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आरंभ पालक मेळावा, नवचेतना मेळावा याच पद्धतीने घ्यायचा आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यांना जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.